राम प्रहरी. चिंतन आहे आत्मा, अहम आणि अहंकार. आत्मा, अहम आणि अहंकार. प्राध्यापक, आपण नेहमी आत्मा आत्मज्ञान म्हणतो. आत्मा म्हणजे नेमके काय, त्याची गुणवैशिष्ट्ये काय, तसेच मनबुद्धी व एकंदरीने शरीर आणि आत्मा यांचा संबंध काय, अहम व अहंकार यात नेमका फरक काय? तो आले लक्षात. इतरांप्रमाणेच तुमचाही वरचेवर तोच तो गोंधळ होत आहे. आत्मा शरीराला धारण करतो, परंतु तो शरीराचे बाजूने म्हणजेच मनबुद्धी व इतर इंद्रियांचे दृष्टीने पाहू जाता सर्वथैव स्वतंत्र आहे. शरीराचा आत्म्याच्या शुद्ध असणेपणावर काही परिणाम होत नाही. मात्र विना आत्मा शरीराला किंवा शरीरधारी जीवाला अस्तित्व नाही. ना आत्मा ना देह, परी विना देह आत्मा असणेपणी असदजी आहे. आत्मा नाही तर देह नाही, परंतु विना देह सुद्धा आत्मा असणेपणी असतोच. याबाबत एकंदरीने आपणाला स्पष्टीकरण हवे आहे. असे पहा, चित्रातल्या झाडाला आपण झाड म्हणतो, मात्र प्रत्यक्षात ते झाड असते का? ती असते निसर्गातल्या झाडाला पाहून त्याला लक्षात घेऊन कागदावर रेखाटलेली चित्रकृती. चित्रातील कृती आणि कृतीतील किंवा व्यवहारातील कृती यात फरक आहेच ना. तसेच कागदावरचा पोपट आणि निसर्गातला पोपट यात फरक आहेच ना. प्राध्यापक, अर्थातच. आता पुढे तो म्हणतो, तो झाड किंवा पोपट जी निसर्गातील आहेत त्यामध्ये जिवंतपणा, लाईव्हलीनेस आहे. मग ती शरीररूपी वाढ असो, वाऱ्यामुळे झाडाचे हलणे असो किंवा पोपटाचे आकाशात उडणे असो किंवा विठू विठू बोलणे असो, हा जो जिवंतपणा आहे, चैतन्याची रसरशीत खूण आहे, ती आत्म्याची मुख्य गुण आहे. म्हणजेच माणसासहित सर्व सजीवांचे सजीवत्व, लाईव्हलीनेस आत्म्यामुळेच आहे. इतकेच नव्हे तर सर्व दृश्य पदार्थ, जड वा चेतन, चर वा अचर, नदी किंवा पर्वत यांचे असणेही त्यांच्या अस्तित्वाच्या मुळाशी असलेल्या चैतन्यामुळे संभवते. एवंच सर्वच्या सर्व असणे केवळ आत्म्याचेच आहे. म्हणूनच सर्व सजीव, सर्व चल आणि अचलही अनुक्रमे त्यांच्यातील जीवत्व, चलत्व, अचलत्व, म्हणजे सर्व सजीव त्यांच्यातील जीवत्वामुळे, सर्व चल त्यांच्यातील चलत्वामुळे आणि सर्व अचल त्याच्यातील अचलत्वामुळे. म्हणजे सजीवाची हालचाल, चलाची हालचाल आणि दगडाचं अचलत्व, दगडपण हे सुद्धा केवळ आणि केवळ ज्या चैतन्याचा बोध देतात, निर्देश देतात, त्यालाच आत्मा, आत्मतत्व, सत्य, परमात्मा आणि ब्रह्म वा ब्रह्मतत्व वेगवेगळ्या संदर्भात वेगवेगळेपणी म्हणतात. मात्र मूळ आहे असी किंवा असणे पण.
म्हणजेच अनंत, अमेय आणि कधीही कमी जास्त न होणारे चैतन्यच, ज्याला सारांशाने आत्मा म्हणावे. द्रव्य म्हणजे मॅटर आणि चेतना म्हणजे एनर्जी, ही दोन्ही मिळून आता सोल बनतो. हा द्रव्य म्हणजे मॅटर आणि चेतना म्हणजे एनर्जी, या दोन्हीच्या संयोगाने, आता दोन्हीच्या संयोगाने नव्हे, द्रव्य आणि चेतना या दोन्हींना मिळवून आणतो आणि त्याच्या आत जो असतो तो सोल. म्हणून द्रव्य आणि चेतना ही दोन्ही मिळून, आता दोन्ही मिळून म्हणजे दोन्ही मिळाल्यानंतर त्यांच्या आत जो असतो तो सोल असतो. द्रव्य आणि चेतना मिळून जीव जगत ईश्वर निर्माण होते. सारांश मॅटर आणि एनर्जी मिळून जीव जगत ईश्वर निर्माण होते आणि या जीव जगत ईश्वराच्या आत जो असतो तो सोल, आणि हा जो सोल आहे तो सोल is the all. हा जो सोल आहे तोच ऑल आहे. म्हणजे जडामधील जडत्व असो, चलातील चलत्व असो, जीवातील जीवत्व असो, हालचाल असो, हालचाल नसलेली स्थिती असो किंवा जिवंतपणाची स्थिती असो, ही केवळ आणि केवळ मॅटर आणि एनर्जी यांचा संयोग घडल्याने आणि तो संयोग घडताना जे कारणीभूत असतो ते ते मूळ चैतन्य असतं. म्हणून मॅटर आणि एनर्जी यांचा संयोग ज्या चैतन्याने घडतो आणि त्याच्यातून जडाला जडत्व, अचराला अचरत्व, चलाला चलत्व आणि जीवाला जीवत्व जे प्राप्त होतं ते केवळ आणि केवळ या सर्वांच्या आत असलेल्या एनर्जीमुळे असतं. म्हणूनच जड आणि चेतना किंवा द्रव्य म्हणजे मॅटर अँड एनर्जी ही दोन्ही मिळून जे वस्तू जगत झालेले आहे, जे जीव जगत झालेले आहे, त्या सर्वांच्या आतमध्ये जे मूलभूत ज्याला आपण म्हणतो अधिष्ठान, पाया म्हणून वसलेले आहे, त्यालाच सोल म्हणतात. म्हणूनच सोल is the all. म्हणूनच आत्मा हेच सर्व आहे किंवा आत्मा हेच आणि हेच फक्त इथे आहे. बाकी दिसणारं जे आहे ते जीव जगत ईश्वर हे येणारं जाणार असल्यामुळे ते मिथ्या आहे. प्राध्यापक, मग जीवाच्या निर्मितीचे काय? आता तो मागे अनेक वेळा आपण पाहिले आहेच की सुषुप्त चैतन्य म्हणजे डॉर्मंट एनर्जी जागृत झाली आणि त्यातून एनर्जी मॅटर बॉडीज त्यातून चैतन्य द्रव्य आणि यांच्या योगातून बॉडीज म्हणजे देह जन्माला आले. मागे आपण अनेक वेळा पाहिले आहे की डॉर्मंट एनर्जी जागृत झाली आणि त्यातून एनर्जी मॅटर बॉडीज म्हणजे चैतन्य द्रव्य आणि त्यातून निर्माण होणारी शरीरे निर्माण झाली. म्हणजे चल अचल जीव जगत म्हणजे चल अचल जीव जगत, म्हणजेच चल म्हणजे निसर्ग, अचल म्हणजे ज्याला आपण म्हणतो पर्वत किंवा दगड, म्हणजे चल अचल, आणि जीव जगत म्हणजे सर्व जीव जंतू माणसांपर्यंत, म्हणजे चल अचल जीव जगत म्हणजे अनुक्रमे निसर्ग, पर्वत, दगड यासारख्या जडवस्तू आणि जीव जगत म्हणजे जीवदशा, यात सर्व प्राणी मात्रांसकट माणूस आला. अशी सर्व विश्वनिर्मिती एनर्जी मॅटर यांच्यातून ज्या बॉडीज निर्माण होतात त्यामुळे झाली. म्हणून चल अचल जीव जगत म्हणजे अनुक्रमे निसर्ग, जडवस्तू आणि जीवदशा याच्यामध्ये कीडमुंगीपासून माणसांपर्यंत सर्व जाती प्रजाती आल्या. ही जी सर्व विश्वनिर्मिती आहे ती या जागृत एनर्जीमुळे होते. अर्थात यामध्ये भू म्हणजे पृथ्वी, भुव म्हणजे आकाश आणि स्व स्वर्ग हे आले. यातील स्वर्ग ही जरी कल्पना असली तरी भू आणि भुव हे निश्चित आहे. यामध्येच भू, भुव आणि आकाश, भू भुव स्वाहा म्हणजे पृथ्वी, आकाश आणि स्वर्ग हे तिन्ही लोकी आले. पौर्वात्य तत्वदृष्टीने एकोहम बहुश्याम या संकल्पातून जग निर्माण झाले. पौर्वात्य तत्वज्ञान सांगतो ही जी डॉर्मंट एनर्जी एक आणि एक आहे तिच्यातच बहुश्याम हा संकल्प निर्माण झाला आणि डॉर्मंट एनर्जीतून जागृत झालेली एनर्जी एकोहम बहुश्याम या संकल्पातून विश्वनिर्मिती करती झाली. आणि पाश्चिमात्य शास्त्रीय दृष्टीने बिग बँग मधून हे सारे उद्भवले. सारांश, आत्मा बीज रूपाने प्रकृतीत राहतो आणि त्यातून सत्व रज तम या त्रिगुणातील गुणप्रभावाद्वारे माणूस जन्माला येतो. सर्व 36च्या 36 तत्वे, ज्यात अर्थातच पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, अंतःकरण चतुष्टय, त्रिगुण, पंचकोश ही सर्वच्या सर्व आलीच, तरी सर्व 36च्या 36 तत्वे देहाच्या आश्रयाने राहतात आणि देहाच्या आत या तत्व आणि देहाला त्यांचे असणेपणाला मदत करणे म्हणजे जीवाचे जीवत्व किंवा लाईव्हलीनेस, शरीर धारणा ज्या योगे टिकून राहते त्याला आत्मा म्हणतात. प्राध्यापक, आता निश्चित लक्षात आले की जीवाचे जीवत्व, देहाची धारणा ज्या प्राणाद्वारे होते त्या प्राणांचे मूळ म्हणजेच आत्मा. मनबुद्धी ही शरीराच्या 36 तत्वापैकीच आहेत, हेही योगाने ध्यानात आले. खेरीज मनाचे अमन, बुद्धीचे प्रज्ञेत रूपांतर कसे होते ते स्पष्टपणे सांगताना याआधीच आपण सविस्तर खुलासा केला आहे. मात्र मी व अहम यात फरक आहे का? अहम व अहंकार म्हणजे काय तो असं पहा. प्रत्येक माणसाला कुठलीही गोष्ट व्यवहारात करताना, प्रकट करताना अभिव्यक्त होताना भाषेची गरज असते. जेव्हा आजची बोली भाषा नव्हती तेव्हा खाणाखुणांची भाषा होती. त्या काळी आपल्या स्वतःच्या शरीराकडे बोटाने निर्देश करून मी आणि दुसऱ्याच्या शरीराकडे निर्देश करून तू म्हटले जायचे. तशाच अन्य खुणांनीही भाषेची गरज भागवण्याचा प्रयत्न केला जायचा, मात्र तो पुरेसा नसणार. त्यातून मग बोली भाषा आली. मग मराठीत मी, हिंदीत मैं, संस्कृतमध्ये अहम आणि इंग्रजीत आय. त्याच प्रकारे इतर अनेकानेक भाषात स्वसंबोधन पर शब्द किंवा अक्षरे आली. त्यातूनच पुढे आजचा सर्व भाषांचा पूर्ण विस्तार झाला. सारांश मी किंवा अहम हे स्वबोध पर, सारांश मी किंवा अहम हे स्वबोधपर केवळ शब्द आहेत. अशा मी किंवा अहमला केवळ निर्देश खूण किंवा निर्देश भाषा म्हणून बघितल्यास त्यात काहीच समस्या नाही. मात्र समस्या निर्माण होते ती पुढे काय? प्राध्यापक, ती काय व कशी? तो अहम आत्मा असा अतिशुद्ध भाव असेल तर त्यात काहीच वावगे नाही. खरे तर या विश्वात सर्वत्र आत्माच म्हणजेच सुषुप्त चैतन्यातील जागृतीत उठलेले चैतन्य आहे. लक्षात घ्या, आत्मा म्हणजे सुषुप्त चैतन्यातून जागृतीत आलेले चैतन्य. म्हणून खरे तर अहमात्मा असा अतिशुद्ध भाव असेल तर त्यात काहीच वावगे नाही. या विश्वात सर्वत्र आत्माच म्हणजेच सुषुप्त चैतन्यातील जागृतीत उठलेले चैतन्य, awaken energy from total dormant energy आहे. असा हा सुषुप्त चैतन्यातील जागृत भाग किंवा भाव म्हणजे आत्मा. असा भाव सर्वात मी राही सर्व माझ्यात जी पाही किंवा कॉस्मिक वननेस फिलिंग म्हणून जागृत होणे व तो तसाच्या तसा अबाधित टिकणे यालाच तर आत्मज्ञान म्हणतात. मात्र हा मी जर स्वतःला अखिलापासून वेगळा, सेपरेट फ्रॉम टोटल समजत असेल तर तो क्षुद्र मित्वाचा भाव म्हणून आत्मतत्व विरोधी किंवा पृथक भाव म्हणून अगेन्स्ट टोटॅलिटी आहे, ज्यातून मी, माझे, माझे कुल, गोत्र, जात पात, धर्म, देश, संस्कृती, काळे गोरेपण, उच्च नीचता यांचा उद्भव होतो आणि पृथ्वीवर द्वंद्व युद्धे, महायुद्धे, विनाश, रक्तपात घडतात व सर्वनाश उद्भवतो. म्हणजेच अखंडात वेगळा मी हा अहंकार आणि हे विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर किंबहुना चराचर आपुणची झाला याचे आकलन, आपले कॉस्मिक असणे पण, आपले वैश्विक असणे पण, त्याची जाणीव व त्या जाणीवेत अखंड जीवन अवघे आयुष्य व्यतीत करणे म्हणजेच आत्मसाक्षात्काराचे किंवा आत्मसाक्षात्कार्याचे, आत्मीयतेचे, समतेचे आणि स्वातंत्र्याचे जिणे. आत्म्याच्या स्वातंत्र्य समता आत्मीयतेवर पुढच्या भेटीत निरूपण करू. प्राध्यापक अहम आणि अहंकार व आत्मा व आत्मज्ञान तसेच आत्मसाक्षात्कार यावर आपण स्पष्ट ज्ञानप्रकाश झोत टाकलात, याबाबत आपणाला अनेकानेक धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. आपल्या नित्य नूतन ज्ञानदान यज्ञाकडे प्राध्यापक परत फिरतात. तर अहम आणि अहंकार यातला फरक ध्यानात घ्या. तसंच जी मूळ डॉर्मंट एनर्जी आहे ती सर्वत्र व्यापलेली म्हणून ब्रह्म आहे, आणि त्या डॉर्मंट एनर्जीतून जी अवेकन एनर्जी निर्माण झाली ती अवेकन एनर्जी म्हणजेच जीव जगत ईश्वर याच्यामध्ये राहणारी सुषुप्तीतून जागृत झालेली एनर्जी म्हणजेच आत्मतत्व. आणि हे जागृत आत्मतत्व आणि मूळ सुषुप्त असलेली शिल्लक असलेली चैतन्य म्हणजे एकूण सुषुप्त चैतन्य म्हणजे ब्रह्म, आणि त्यातून जागृत अवेकन झालेले चैतन्य म्हणजे जीव जगत ईश्वर यांच्यामध्ये असणारा आत्मा. म्हणून आत्मा आणि परमात्मा याच्यात किंचित फरक एवढाच आहे की अवेकन एनर्जी जी जीव जगत ईश्वर यामध्ये आहे ती आत्मा, आणि त्या पाठी जी प्रचंड डॉर्मंट एनर्जी आहे ती आणि आत्मा असं एकत्र केलं की जे होतं त्याला ब्रह्मचैतन्य म्हणतात. म्हणून एकूण ब्रह्मचैतन्यातून जे चैतन्य जीव जगत ईश्वर या निर्मितीमध्ये बहुश्याम या संकल्पामध्ये किंवा बिग बँग यामध्ये कारणीभूत झाले ते चैतन्य आत्मतत्व आहे, आणि पाठी शिल्लक राहिलेले आहे ते अजून डॉर्मंट आहे. म्हणून dormant energy plus activated energy म्हणून ब्रह्म होतं, आणि ऍक्टिव्हेटेड एनर्जी याला आत्मा म्हणतात. म्हणून आत्मा आणि परमात्मा, आत्मा आणि ब्रह्म याच्यामध्ये चैतन्य म्हणून गुणात्मक फरक काहीच नाही, फक्त फार मोठ्या डॉर्मंट एनर्जीतील फार थोडा भाग ऍक्टिव्हेट होऊन हे विश्व निर्माण झालं हे लक्षात ठेवा. म्हणून activated energy plus inactivated energy, the total of both of energies is Brahma. म्हणून ब्रह्म हे ऍक्टिव्हेटेड आणि इनऍक्टिव्हेटेड एनर्जीचं बनलेलं आहे. या दोन्हीच्या आधी होतं ती टोटल एनर्जी होती, ती डॉर्मंट होती, म्हणून पूर्ण सुप्तावस्थेत ब्रह्म होतं तेव्हा टोटल डॉर्मंट एनर्जी होती. त्यातील काही जागृत एनर्जी झाली फार थोड्या प्रमाणात, तेव्हा जागृत आणि सुप्त असे दोन भाग झाले. त्याचे जागृत एनर्जीचा जो भाग आहे त्यालाच आत्मा म्हणतात. त्याच्या पाठी जी डॉर्मंट एनर्जी आहे ती आणि जागृत एनर्जी एकत्र केली की ते ब्रह्म होतं. म्हणून आत्मा आणि ब्रह्म याच्यात मूलतः फरक काही नाही, दोन्ही चैतन्यच आहे, परंतु ऍक्टिव्हेटेड एनर्जीला सर्वसाधारणपणे आत्मतत्व म्हणतात. इथे आपण प्राध्यापकांसारखे दृढधारणा करून राहिलो तर उद्या आपणाला आत्म्याचे स्वातंत्र्य, समता आणि आत्मीयता या तीन विषयावरती उद्या आपणाला याबद्दल काही सांगता येईल असं तो साधू म्हणाला. आणि तेच आपण लक्षात ठेवा. आणि आजचं चिंतन ज्याला म्हणतात जीवाचे कान करून ऐका आणि ध्यानात ठेवा आणि उद्याच्या चिंतनावर आपली दृष्टी स्थिर करा. यालाच म्हणजे लक्ष्यावर लक्ष. आपलं लक्ष काय आहे, आपलं टार्गेट काय आहे, ध्येय काय आहे, तर आत्मा, आत्मज्ञान, ब्रह्म आणि ब्रह्मप्राप्ती, त्यावर लक्ष केंद्रित करा आणि आपले नित्य नियमित जीवन सुखानंदाने जगा. आत्म्यावर लक्ष दिलं की तुमचं जीवन सुख आनंदात पार पाडण्याची जबाबदारी अनायसे त्या आत्मतत्वावरच येते आणि ते निश्चित घडते. तेव्हा योगक्षेमम वहाम्यम याची अनुभूती आपण सतत आत्मचिंतनात राहिलात तर निश्चित घेऊ शकाल. अस्तु, धन्यवाद सर्वांना, शुभ दिन. आणि अर्थातच हे सर्व ऐकून प्राध्यापक आपल्या नित्य नूतन विद्यादान यज्ञाकडे परतले. तसेच आपण आता उद्या भेटण्याच्या आश्वासनाने आता येथे थांबूया. शुभ दिन, धन्यवाद, अस्तु.